नमस्कार मित्रांनो, माझं नाव पूर्वा आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या नर्सिंग ट्रेनिंगच्या काळात घडलेल्या एका भयानक अनुभवाबद्दल सांगणार आहे. ही घटना आजही माझ्या स्मृतीत ताजी आहे आणि मी कधीही ती विसरू शकत नाही. मी नुकतंच माझं नर्सिंगचं शिक्षण पूर्ण केलं होतं आणि इंटर्नशिपसाठी मला एका जुन्या सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आलं होतं. हे रुग्णालय खूप मोठं होतं, पण त्याची इमारत जुनी आणि जीर्ण झालेली होती. छताचा प्लास्टर निघालेला होता, भिंतीवर ओलावा होता आणि काही ठिकाणी तर भिंतींना मोठे तडे गेले होते. रुग्णालयाच्या काही कर्मचाऱ्यांनी मला सांगितलं की हे रुग्णालय भूतांनी झपाटलेलं आहे, पण मी त्याला केवळ अफवा समजून दुर्लक्ष केलं. तरीही इथल्या कॉरिडॉरमध्ये एक विचित्र शांतता नेहमी जाणवत असे, जी कधीकधी मला अस्वस्थ करायची. माझी ड्युटी रात्रीच्या शिफ्टमध्ये होती. पहिल्या काही रात्री सामान्य गेल्या, पण मग एक रात्र मला वॉर्ड नंबर 7मध्ये काम करण्यासाठी पाठवण्यात आलं. हा वॉर्ड रुग्णालयाच्या अगदी मागच्या भागात होता आणि अनेक वर्ष बंद होता. अलीकडेच त्याला पुन्हा उघडण्यात आलं होतं, पण कोणीही तिथे एकट्याने जायला घाबरत असे, सांगत की तिथे काही विचित्र घटना घडत असत. त्या रात्री मी माझा अहवाल तयार करत होते, तेव्हा अचानक विजेच्या दिव्यांमध्ये थोडी चमकमिचक झाली. मी विचार केला की कदाचित व्होल्टेजची समस्या असेल. तेवढ्यात मला कोणाच्या तरी कन्याचा आवाज ऐकू आला. मी चारही बाजूला पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. संपूर्ण वॉर्ड शांत आणि ओसाड होता. मी विचार केला की हा माझा भास असावा, पण तेव्हाच एक थंड वाऱ्याची झुळूक माझ्या गालावरून गेली. अचानक वॉर्डच्या कोपऱ्यात ठेवलेल्या एका जुन्या बेडवर हालचाल झाली. काय कोणी रुग्ण इथे आला आहे का? मी स्वतःलाच विचारलं. मी हळूच तिथे गेले. बेडवर एक वृद्ध स्त्री पडली होती. तिची त्वचा पिवळसर होती, डोळे खोल काळे होते आणि शरीर अगदी निर्जीव वाटत होतं. मी तिला विचारलं, तुम्ही इथे कधी आलात? तुम्हाला काही त्रास आहे का? ती स्त्री हळूहळू माझ्याकडे पाहू लागली. तिच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र चमक होती. मग तिनं हळूच म्हटलं, तू इथे का आलीस? तिचा आवाज इतका भयानक आणि थंड होता की माझ्या पाठीच्या कण्यात एक शिरशिरी गेली. अचानक त्या बेडजवळ ठेवलेला टेबल जोरात हलू लागला आणि त्यावरचा पाण्याचा ग्लास जमिनीवर आपटून सर्वत्र पाणी सांडले.
मी भयभीत झाले आणि त्वरेने मागे वळून पळू लागले, परंतु ते अशक्य होतं. माझे पाय जणू जड दगडासारखे झाले आणि मला जाणवलं की कुणीतरी मला मागून पकडलं आहे. मी संत्रस्त होऊन मागे वळून पाहिलं तर ती वृद्ध स्त्री आता बेडवर नव्हती. क्षणभरातच वॉर्डचे दिवे जोरात फ्लॅश करू लागले आणि एका क्षणासाठी संपूर्ण जागा निखळ अंधारात बुडाली. मला माझ्या सभोवताली एक कुजबूज ऐकू येऊ लागली, पळून जा, पळून जा. माझ्या शरीरातील रक्त गोठल्यासारखं वाटलं. कसंबसं धैर्य एकवटून मी प्रचंड वेगाने वॉर्डबाहेर धावले. मी नेमकी मुख्य नर्सपर्यंत पोचले. माझा चेहरा फिकट पडला होता आणि श्वास जलद गतीने चालला होता. थरथरत्या आवाजात मी माझा अनुभव तिला सांगितला. तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तिने हळूच म्हटलं, मी तुला वॉर्ड नंबर 7मध्ये एकटीने जाण्यापासून रोखलं होतं, नाही का? मी तिला विचारलं, हा वॉर्ड इतका भयावह का आहे? तेव्हा तिने मला एक धक्कादायक इतिहास सांगितला. अनेक वर्षापूर्वी, ती म्हणाली, त्याच वॉर्डमध्ये एका मानसिकदृष्ट्या आजारी महिलेला दाखल केलं गेलं होतं. ती अत्यंत धोकादायक होती आणि दवाखान्याच्या कर्मचाऱ्यांना इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करायची. एके रात्री तिने स्वतःला आग लावली आणि त्याच बेडवर तिचा अंत झाला. त्यानंतर तिथे येणाऱ्या प्रत्येकाला विचित्र अनुभव येतात. अनेकांनी तिला भटकताना पाहिलंही आहे. याच कारणामुळे वॉर्ड बराच काळ बंद ठेवण्यात आला होता. मी ठरवलं की या रहस्याचा भेद मी उकलणारच. दुसऱ्या रात्री मी एका वरिष्ठ नर्ससोबत पुन्हा त्या वॉर्डमध्ये गेले आणि पाहिलं की त्याच बेडवर एक छाया होती. ती हळूहळू स्पष्ट होत होती. तिच्या डोळ्यांमधून रक्तासारखे द्रव्य गळत होते आणि तिच्या ओठांमधून तेच शब्द बाहेर पडले, तू इथे का आलीस? अचानक खोलीचे तापमान खूप कमी झाले आणि वॉर्डच्या खिडक्या जोरात वाजू लागल्या. आम्ही तिथे जास्त वेळ थांबू शकलो नाही आणि लगेचच बाहेर पळालो. दवाखाना प्रशासनाने त्याच रात्री पुन्हा वॉर्डला कायमचं टाळं ठोकलं. वॉर्ड नंबर 7 बंद ठेवून अनेक महिने उलटले, पण माझं मन अजूनही त्या भयावह रात्रीच्या अनुभवाला विसरू शकत नव्हतं. प्रत्येक वेळी जेव्हा मी त्या कॉरिडॉरजवळून जात असे, तेव्हा मला एक शीतल, अदृश्य दृष्टी माझ्यावर असल्याचा भास व्हायचा. दवाखान्याचे इतर कर्मचारीही त्या वॉर्डजवळ जाणे टाळत असत, परंतु माझ्या मनात एक प्रश्न सतत घर करून राहिला, ती आत्मा अजूनही तिथे आहे का? एका रात्री माझी ड्युटी आपत्कालीन कक्षात केली. रात्रीचे अंदाजे 10:30 वाजले असतील. दवाखान्यात शांतता पसरली होती. केवळ काही रुग्ण आणि ड्युटीवरील नर्स होत्या. मी एका रुग्णाचा रिपोर्ट लिहिला आणि अचानक दिव्यांमध्ये पुन्हा एकदा चमकमिचक झाली. मी विचार केला की हा व्होल्टेजचा उतार चढाव असावा, पण तेव्हाच मला परत ती कुजबूज ऐकू आली, तू इथे का आलीस? माझ्या हृदयाची धडधड वाढली. मी सभोवताली पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. नेमकं तेव्हाच एक नर्स घाबरलेल्या अवस्थेत धावत माझ्याकडे आली.
तिचा श्वास जलद चालला होता आणि चेहरा पांढरा फटक पडला होता. पूर्वा, वॉर्ड नंबर 7मधून काही विचित्र आवाज येत आहेत, तिने कापऱ्या आवाजात म्हटलं. मी त्वरित बाकी कर्मचाऱ्यांना जागे केले. सगळेच घाबरले होते, पण मी आणि वरिष्ठ नर्स रीमा वॉर्ड नंबर 7च्या दरवाजापर्यंत पोहोचलो. दरवाजाला एक मोठं कुलूप लावलेलं होतं, पण आतून मंद आक्रंदन आणि कन्याचे आवाज येत होते. रीमाने थरथरत म्हटलं, पण हा वॉर्ड तर महिन्यापासून बंद आहे. आत कोणीही असणं अशक्य आहे. तेवढ्यात तेवढ्या दरवाजामागून कोणीतरी जोरात ठोकलं. धडाम धडाम. आम्ही सर्व दचकलो. कोणीतरी टॉर्च लावून झरोक्यातून आत डोकावलं, पण आत दाट अंधाराव्यतिरिक्त काहीही दिसत नव्हतं. पहाट होताच दवाखाना प्रशासनाला याची माहिती देण्यात आली. सर्वजण यावर विश्वास ठेवू लागले होते की त्या स्त्रीची आत्मा अजूनही तिथे भटकत आहे. तेव्हाच दवाखान्याच्या एका जुन्या पहारेकऱ्याने आम्हाला एक धक्कादायक सत्य उघड केलं. तुम्हाला माहीत आहे का की फक्त ती स्त्रीच या वॉर्डमध्ये मृत्युमुखी पडली नव्हती? त्याच्या शब्दांनी आम्ही सर्व स्तब्ध झालो. त्या स्त्रीच्या जळण्यानंतर जेव्हा सफाई कर्मचारी त्या खोलीची स्वच्छता करत होते, तेव्हा त्यांच्यातल्या एकाने काहीतरी पाहिलं होतं. त्या बेडखाली आणखी एका व्यक्तीच्या हाडांचा सापळा पडलेला होता. आमच्या शरीरात एक शिरशिरी पसरली. म्हणजे तिथे आणखी कोणी मरण पावलं होतं? मी घाबरून विचारलं. होय, पहारेकऱ्याने हळूच म्हटलं. ती स्त्री एकटी मरण पावली नव्हती. तिच्यासोबत आणखी कोणाची तरी हत्या झाली होती. दवाखान्याच्या जुन्या नोंदी चाळताना आम्हाला कळलं की ज्या स्त्रीने स्वतःला जाळून घेतलं होतं, ती पूर्वी या वॉर्डमध्ये नर्स म्हणून कार्यरत होती. नर्स? मी आश्चर्यचकित झाले. होय, ती इथे काम करायची, पण नंतर मानसिकदृष्ट्या आजारी झाली. तिने एका रुग्णाची हत्या केली आणि नंतर स्वतःला आग लावली. आता आम्हाला समजलं की वॉर्डमध्ये फक्त एकच नव्हे तर दोन आत्मे होते. एक त्या मानसिक आजारी नर्सची आणि दुसरी तिच्याकडून मारल्या गेलेल्या रुग्णाची. दवाखाना प्रशासनाने या रहस्याचा उलगडा करण्यासाठी एका पंडिताला बोलावलं. त्यांनी सांगितलं की या वॉर्डमध्ये प्रचंड नकारात्मक ऊर्जा आहे आणि त्याला कायमचं बंद करणे आवश्यक आहे. रात्री 11 वाजता त्यांनी एक हवन सुरू केला. जसे मंत्रोच्चार सुरू झाले, वॉर्डच्या आत प्रचंड वारे वाहू लागले. हवनाच्या दरम्यान आम्ही पुन्हा तोच आवाज ऐकला, तू इथे का आलीस? आणि अचानक वॉर्डचे बंद दरवाजे आपोआप उघडले गेले. आमच्या आश्चर्याला पारावारा राहिला नाही. दरवाजाच्या आत तीच वृद्ध स्त्री उभी होती. तिचे डोळे लाल निखाऱ्यासारखे तेजस्वी होते आणि ती हळूहळू आमच्याकडे सरकत होती.
ती वृद्ध स्त्री हळूहळू आमच्या दिशेने येत होती. तिच्या मागे अंधारातून आणखी एक आकृती दिसू लागली. एक पुरुष, ज्याचा चेहरा विकृत आणि भयानक होता. त्याच्या गळ्यावर दोरीचे खूण स्पष्ट दिसत होते. पंडितांनी जोरात मंत्रोच्चार सुरू केले आणि हवनामध्ये औषधी द्रव्ये टाकली. अचानक जोरदार वादळ उठलं. जणू काही अदृश्य शक्ती डोळ्यासमोर भिडल्या. आमच्या आजूबाजूच्या वस्तू उडू लागल्या. माझ्या बाजूला रेमा खालच्या आवाजात जप करत होती. पंडितांनी आम्हाला मागे जाण्यास सांगितले आणि स्वतः पुढे होऊन त्या आत्म्यांना अभिमंत्रित केलेलं जल शिंपडू लागले. तू इथे का आलास? वृद्ध स्त्रीचा आवाज आता अधिक क्रोधित वाटू लागला. आम्ही जाणार नाही, आम्ही इथेच राहणार. पंडितांनी मंत्राचा वेग वाढवला. अचानक एक जोरदार आवाज झाला. त्या वृद्ध स्त्रीच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता पसरली. तिचे डोळे क्षणभर चमकले आणि मग हळूहळू दिसेनासे झाले. तिच्या मागे उभा असलेला पुरुषही हळूहळू नाहीसा होऊ लागला. पंडितांनी मंत्रोच्चाराची गती आणखी वाढवली. आम्ही पाहत असतानाच त्या दोन्ही आकृती एका प्रकाशमय वर्तुळामध्ये विलीन होऊ लागल्या. क्षणभर संपूर्ण वॉर्ड एका अलौकिक प्रकाशाने उजळून निघाला आणि मग सगळं शांत झालं. वारे थांबले, वस्तू आपल्या जागेवर परतल्या आणि वॉर्डमध्ये एक अद्भुत शांतता पसरली. पंडितांनी हवन पूर्ण केला आणि सांगितलं, या आत्म्यांना आता मुक्ती मिळाली आहे, त्यांना शांती मिळाली आहे. पुढच्या सकाळी दवाखाना प्रशासनाने वॉर्ड नंबर 7 पूर्णपणे सील करण्याचा निर्णय घेतला. त्या वॉर्डच्या दरवाजावर एक विशेष मंत्र कोरली गेलेली ताम्रपत्री लावण्यात आली आणि पंडितांनी सांगितलं की हा वॉर्ड कायमचा बंद करावा. माझ्या इंटर्नशिपचे दिवस संपत आले आणि मी नवीन रुग्णालयात माझी नोकरी सुरू केली. त्या भयानक अनुभवाला आता 2 वर्ष उलटली आहेत, पण तो प्रसंग मी कधीच विसरू शकत नाही. आज मी ज्या नवीन रुग्णालयात काम करते तिथे मला कधीही असे विचित्र अनुभव आले नाहीत. परंतु कधीकधी अगदी क्वचित जेव्हा मी एकटी असते आणि रात्री शांतता पसरलेली असते, तेव्हा तेव्हा मला अजूनही तो हळूवार आवाज ऐकू येतो, तू इथे का आलीस? आणि काही क्षणांसाठी माझी मान मागे वळते, जणू कोणीतरी माझ्याकडे टक लावून पाहत आहे अशी भावना. मित्रांनो, आशा करते तुम्हाला ही bhaykatha आवडली असेल. तुमच्यासोबतही कधी असं काही घडलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत शुभरात्री आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.